राज्याच्या राजकारणात अनेक नेते चमकले, काही विसरले गेले तर काही अजूनही प्रभाव टाकत आहेत. याच पंक्तीतला एक झगमगता चेहरा म्हणजेच chhagan bhujbal. सामाजिक न्यायासाठी झगडणारा, ओबीसी समाजाचा आवाज असलेला आणि महाराष्ट्राच्या राजकारणात दीर्घकाळ कार्यरत असलेल्या या नेत्यानं आज पुन्हा मंत्रिपदाची शपथ घेतली. आज या व्हिडिओच्या माध्यमातून chhagan bhujbal यांच्याबद्दल माहीत नसलेल्या काही गोष्टी जाणून घेऊया. chhagan bhujbal यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी नाशिकमध्ये झाला. त्यांचे वडील हे शेतकरी होते. आर्थिकदृष्ट्या मध्यम स्थितीत वाढलेले भुजबळ यांनी मुंबईतील व्ही जे टी आयमधून मेकॅनिकल डिप्लोमाचं शिक्षण घेतलं. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये मुंबई महानगरपालिकेवर chhagan bhujbal पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले. यानंतर एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी या काळात महानगरपालिकेत ते विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी काम पाहिलं. एकोणीसशे पंच्याऐंशी साली मुंबईच्या महापौरपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली. chhagan bhujbal हे शिवसेनेचे पहिले महापौर होते आणि ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या अत्यंत जवळचे होते. एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्यांनी दुसऱ्यांदा मुंबईचा महापौर बनण्याची संधी मिळाली. मुंबई महापालिकेनंतर त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली माझगावमधून विधानसभा निवडणूक लढवली आणि या निवडणुकीत ते चांगल्या मतानं विजयी झाले. यानंतर त्यांनी एकोणीसशे नव्वद साली पुन्हा माझगावमधून विधानसभा लढवली, यात त्यांनी दुसऱ्यांदा विजय मिळवला. एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्यांना महसूल मंत्रिपदाची जबाबदारी मिळाली. एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत त्यांच्याकडे महाराष्ट्र राज्याचं गृहमंत्री आणि झोपडपट्टी सुधारणा खात्याचे मंत्रिपद होतं. एप्रिल एकोणीसशे शहाण्णव साली chhagan bhujbal यांची विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदी निवड झाली. अठरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णवला त्यांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. यावेळी त्यांनी गृह आणि पर्यटन अशी दोन खाती सांभाळली. एप्रिल दोन हजार दोनमध्ये chhagan bhujbal यांची विधान परिषदेवरती बिनविरोध निवड झाली. एप्रिल दोन हजार दोन ते तेवीस डिसेंबर दोन हजार तीन या कालावधीत उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री त्यांनी या खात्यांची जबाबदारी पार पाडली. दोन हजार चारमध्ये त्यांनी येवला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली, यात ते विजयी झाले. नोव्हेंबर दोन हजार चार ते तीन डिसेंबर दोन हजार आठ या कालावधीत त्यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून काम पाहिलं. आठ डिसेंबर दोन हजार आठ रोजी chhagan bhujbal यांनी तिसऱ्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दोन हजार नऊ मध्ये दुसऱ्यांदा, दोन हजार चौदा मध्ये तिसऱ्यांदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये chhagan bhujbal यांची येवला विधानसभा मतदारसंघातून विधानसभेवर निवड झाली. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस पासून राज्याच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्रिपदाची जबाबदारी त्यांच्याकडे होती. महायुती सरकारमध्ये सामील झाल्यानंतर त्यांना दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी पुन्हा राज्याच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्रिपदाची जबाबदारी सोपवण्यात आली.
तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पाचव्यांदा येवला विधानसभा मतदारसंघातून ते आमदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे ब्याण्णव साली chhagan bhujbal यांनी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद स्थापन केली. मंडल आयोगाची अंमलबजावणी, शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण यासाठी त्यांनी मोठं जनआंदोलन उभारलं. जालना, अमरावती, दिल्ली आणि बिहारसारख्या ठिकाणी सुद्धा लाखोंच्या उपस्थितीत मेळावे घडवले. राजकीय आयुष्यात काही वाद आणि आरोप झाले. chhagan bhujbal यांच्या राजकीय प्रवासात संघर्ष केवळ सामाजिक किंवा राजकीय नव्हता, तर वैयक्तिक पातळीवरती होता. दोन हजार सोळामध्ये त्यांच्यावर बांधकाम घोटाळ्यांच्या आरोपांमुळे अंमलबजावणी संचालनालयाकडून अटक झाली. त्यांना मुंबईतील आर्थर रोड तुरुंगात ठेवण्यात आलं. तुरुंगात असतानाही त्यांनी संयम आणि आत्मचिंतन यांचा मार्ग स्वीकारला. त्यांनी तुरुंगात पुस्तकं वाचली, लिहिलं आणि आपल्यावर विश्वास ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांशी संपर्क ठेवण्याचा प्रयत्न केला. अनेकांना आश्चर्य वाटलं की वयाच्या सत्तराव्या दशकातही ते मानसिकदृष्ट्या इतके मजबूत राहू शकतात. तुरुंगातील त्या काळातही त्यांचा अनेकांना पाठिंबा राहिला, पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, ओबीसी समाजाचा आणि कुटुंबाचा. तब्बल दोन वर्षानंतर त्यांची जामिनीवर सुटका झाली आणि त्यांनी पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय प्रवेश केला. राज्याच्या पर्यटन वाढीसाठी त्यांनी अमेरिका, युरोप, मिडल ईस्ट देशांना भेटी दिल्या. दोन हजार तेरा साली अमेरिकेतील पेरियार इंटरनॅशनलकडून के वीरमणी सामाजिक न्याय पुरस्कार त्यांना मिळाला. गेल्या दोन दशकात त्यांनी सार्वजनिक बांधकाम, अन्न व नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण, गृहनिर्माण, पर्यटन अशा विविध खात्यांमध्ये मंत्री म्हणूनही जबाबदारी सांभाळली. दोन हजार चोवीसमध्ये पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले भुजबळ आजही राज्याच्या मंत्रिमंडळात सक्रिय आहेत. ओबीसी समाजाच्या प्रश्नांसाठी ते सातत्यानं लढत आहेत. भुजबळ हे भाषणात तर पटाईत आहेतच, पण ते साहित्यप्रेमी आणि कधीमधी कविता लिहितात हे फार कमी लोकांना माहीत आहे. ते अनेक मराठी साहित्य संमेलनांना आवर्जून हजेरी लावतात. ही होती chhagan bhujbal यांची प्रेरणादायी गोष्ट. एक नेता जो सामान्य जनतेतून आला आणि लाखोंच्या हक्कांसाठी लढला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र वार्ताला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.